नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका मदतनीस कोतवाल पोलीस पाटील यांच्या मानधनात होणार वाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात कोरोनाची लाट असताना अंगणवाडी सेविका, कोतवाल, पोलीस पाटलांनी जीव धोक्यात घालून प्रशासनाची मदत केली. मात्र गाव आणि प्रशासनात दुवा म्हणून काम करणारे कर्मचारी शासन दरबारी उपेक्षित आहेत. शासनाने त्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्या यासाठी राज्यातील अंगणवाडी सेविका, कोतवाल, पोलीस पाटलांनी अनेक वेळा उपोषण, धरणे आंदोलने केली, पण त्यावर अजून निर्णय झालेला नाही. मात्र राज्य सरकार यावर गंभीर असून येत्या मार्च एप्रिलपर्यंत निर्णय घेण्याच्या विचारात असल्याचे कळते. कोतवालांच्या सध्या 7,500 रुपये मानधन आहे. यात वाढ करून 15,000 करावी अशी मागणी आहे. यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विचार करण्याची ग्वाही दिली. शासन निर्णय 8 मार्च 2019नुसार पोलीस पाटलांच्या मानधनात 3,000 रुपयावरून 6,500 रुपये वाढ केली आहे. कोविडमध्ये कर्तव्य बजावताना मृत्यू झाल्यास 50 लाखांचे सानुग्रह सहाय्यता निर्णय शासनाने घेतला होता. तो पोलीस पाटील या मानसेवी पदाला लागू आहे. पोलीस पाटील हे पद मानसेवी शासकीय कर्मचारी या वर्गात मोडते. त्यांना किमान वेतन देय ठरत नाही. पोलीस पाटलांची रिक्त पदे भरण्यासाठी निर्देश दिले आहेत. असे राज्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स यांना मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. येत्या मार्चपर्यंत ही वाढ करण्यात येईल अशी ग्वाही महिला आणि बालविकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली.